सकाळपासून एक बातमी फिरती आहे, ती म्हणजे श्रीलंकेनं भारतीय कांद्यावर जे आयात शुल्क आहे ते वाढवलेलं आहे. ते किती वाढवलं आहे? तर ते 10 LKR म्हणजे 10 श्रीलंकन रुपये होते, तर ते आता 50 LKR म्हणजे 50 श्रीलंकन रुपये प्रति किलो इतकं. यामुळे स्वाभाविकपणे सगळीकडे काळजी आहे, थोडी उत्सुकता पण आहे. आता खरंच बाजारभावावर काही परिणाम होईल का, मग ते कमी होतील का, ते फारच गडगडतील का? कारण बांगलादेशमध्ये आधीच IP परवाना त्यांनी थांबवल्यामुळे थोडेसे जे बाजार वाढले होते ते आता पिंपळगावला तर 13वर 13.5वर आले आणि लासलगावला 14वर आलेत आज सोमवारी. पण काळजी करू नका, गणपतीचा उत्सव आहे आणि मंगलमय वातावरणात तुम्हाला अतिशय चांगल्या या संदर्भात ती पुन्हा एक चांगली बातमी देणार आहे की श्रीलंकेच्या हे जे आयात शुल्क आहे याचा खरंच परिणाम होईल का, हे सगळं आपण डिटेल बघणार आहोत. श्रीलंकेची लागवड किती आहे, तिथली कांदा गरज किती आहे, आपण किती निर्यात करतो आणि खरंच त्याचा परिणाम होईल का, हे तुम्ही नंतर ठरवा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्या आहे गणेशोत्सव. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी पंकज विंचुरकर आणि ॲग्रो शिवार परिवार यांच्यातर्फे आपणाला खूप खूप शुभेच्छा देतो. हे गणेशाचं मंगल पर्व जे आहे ते आपल्या आयुष्यात सुख समृद्धी सर्व काही चांगल्या गोष्टी घेऊन येवोत, शेतकरी राजाला बळीराजाला भरभराट देवोत आणि बाजारभावाच्या तुलनेमध्ये सुद्धा त्याला चांगलं यश मिळो. आणि आणखी एक प्रार्थना मी करतो की या निमित्तानं हा सगळा जो बळीराजा किंवा हा कांदा उत्पादकच शेतकरी नाही तर सगळ्या शेतकऱ्यांमध्ये प्रश्न विचारण्याची आणि एकजूट होण्याची भावना निर्माण होवो. चला, आता महत्त्वाचा भाग आहे. आता गणपतीचा या सगळ्या याच्यामध्ये उद्यापासून सुरू होत आहे, तर त्याच्या आधी आपण थोडीशी जरा काळजी दूर करूया. तर बातमी अशी आली तर श्रीलंकेचं जे आयात शुल्क आहे ते 10वरनं 50 LKR झालं. तर 50 रुपये असं काही ठिकाणी आलं, ते LKR म्हणजे श्रीलंकन रुपये. एक श्रीलंकन रुपया म्हणजे भारताचे 29 पैसे, म्हणजे पूर्वी जे आयात शुल्क होते एका किलोला 29 पैसेच्या हिशोबाने साधारण 2 रुपये 90 पैसे प्रति किलो आयात शुल्क होतं. आता ते किती होणार आहे, तर ते होणार आहे साधारण 4.75 रुपये किंवा साधारण 15 रुपये प्रति किलो. आता हे खरं तर जास्तच आहे 15 रुपये प्रति किलो, पण या सगळ्या याच्यामध्ये आताची आयातीची आणि याची काय परिस्थिती तेही आपण बघूया. आजचे साधारण व्हिडिओ 2 ते 3 टप्प्यामध्ये बघू, फार काही वेळ घेणार नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण निर्यातीच्या संदर्भात तुम्ही मला विचारत असता त्याची पण मी आकडेवारी दिलेली आहे. खरंच श्रीलंकेला किती कांदा निर्यात होतो, बांगलादेशला किती होतो, हेही आपण बघूया. श्रीलंकेमध्ये इतकी लागवड आहे कांद्याची की तुमचे बाजारभाव पाडेल अशी काही परिस्थिती आहे का, ते पण आपण बघूया.
तर सगळ्यात आधी तो जो आदेश जो आहे आजपासून निर्यात शुल्काचा ते बघूया की साधारण निर्यातदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सकाळी जो काही संदेश दिला होता त्यानुसार श्रीलंकेनं आता भारतीय कांद्यावरच नव्हे तर एकूण सगळ्या आयात होणाऱ्या कांद्यावर, म्हणजे जगभरातल्या सगळ्या आयात होणाऱ्या कांद्यावर जे शुल्क आहे ते वाढ केलेली आहे, ते 10वरनं 50 श्रीलंकन रुपये, म्हणजे थोडक्यात आपल्याला 15 रुपये प्रति किलो द्यावे लागेल. ही वाढ कशासाठी केली आहे? कारण सप्टेंबर महिन्यात श्रीलंकेचा कांदा आता येतोय. श्रीलंकेने सुद्धा कांदा लागवड करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांचा कांदा बाजारात येईल तो साधारण 2 महिने राहील, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, तर 2 महिने ही आयात शुल्क वाढ असणार आहे. त्याच्यानंतर मात्र त्याचा पुनर्विचार करण्यात येईल अशी अपेक्षा निर्यातदार संघटनेला आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना वाटते. बरं, मागच्या काही याच्यामध्ये ज्या नकारात्मक बातम्या आहेत त्यामुळे आता श्रीलंकेची पण नकारात्मक बातमी आली आणि असं काही आहे का? तर मुळीच नाही. तर श्रीलंकेची ही जी आयात शुल्क वाढ जी आहे ते मागील काही वर्षापासून नियमितपणे याच सीझनला होते, म्हणजे ऑगस्ट एंडला किंवा सप्टेंबरला ते आयात शुल्क वाढवतात. याचं कारण बाहेरचा कांदा कमी यावा आणि आपला जो स्थानिक कांदा आहे त्याचा खप वाढावा, त्याला चालना मिळावी किंवा स्थानिक शेतकऱ्यांच्या लागवडीला चालना मिळावी असा एक भाग आहे. त्यामुळे पहिल्यांदा हे डोक्यातून काढून टाका की याच वर्षी यांनी हे वाढवलं आहे किंवा हे आयात शुल्क लावलेलं आहे, तर हा भाग नाही. आता श्रीलंकेचा कांद्याची काय परिस्थिती आहे, तिथं किती कांदा पिकतो, थोडंसं तुम्हाला गंमतही वाटेल आकडा ऐकून आणि तुमचं जे डोक्यावरचं जे टेन्शन आहे ते अगदी खाली येऊन जाईल. बघूया. श्रीलंकेचा लागवडीचा हंगाम जो आहे त्याला याला हंगाम त्याला असं म्हणतात, तो साधारण मे ते सप्टेंबरपर्यंत आहे. हे थोडंसं पाऊस आल्यानंतरचं पीक आहे. आपल्या आधी तिथे पाऊस जास्त येतो, म्हणजे हे तुम्हाला माहिती आहे. थोडासा हा खरीप कांद्यासारखाचा प्रकार आहे त्याच्यामध्ये. आता हे कांदे काढणीला कधी येतात? तर सप्टेंबर ते नोव्हेंबर या काळामध्ये काढणीला येतात. ही 2021ची श्रीलंकन गव्हर्नमेंटची अधिकृत माहिती आहे. श्रीलंकन गव्हर्नमेंटच्या ॲग्रिकल्चर विभागाने दिलेली ही सगळी माहिती आहे, ती मी तुमच्यासाठी आणली आहे तुमची काळजी कमी करण्यासाठी. ठीक आहे. श्रीलंकेमध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये किती कसा कांदा लागवड ते बघूया. श्रीलंकेमध्ये माटले जिल्ह्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर, अनुराधापुरा जिल्ह्यात ऑगस्ट ते नोव्हेंबर, पोलोन्नरुवा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर, कुरुनेगला जिल्ह्यामध्ये ऑगस्ट ते ऑक्टोबर आणि उत्तर भागातले जे काही जिल्हे आहेत तिथे जुलै ते नोव्हेंबर या दरम्यान कांद्याचं उत्पादन होतं. पण श्रीलंकेचा मुख्य कांदा जो बाजारात येतो तो हंगाम आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यामध्ये श्रीलंकेचा कांदा बाजारात येतो. तो आता पुढच्या महिन्यात सुरू होईल. हेच कारण आहे की त्यांनी आता 2 महिन्यासाठी हे जे आयात शुल्क लावलेलं आहे.
आता श्रीलंकेचा कांदा किती होतो त्याच्यामध्ये ही एक थोडंसं हे आहे. श्रीलंकेचं लागवड क्षेत्र जे आहे ते आहे साधारण 3270 हेक्टर, म्हणजे एकराच्या भाषेत सांगायचं झालं तर साधारण 8100 एकर एवढा कांदा श्रीलंकेमध्ये लागवड होती. आता ही 21चं आहे, त्याच्यामध्ये थोडी वाढ घट होऊ शकते. आता 21च्या याच्याप्रमाणे उत्पादन किती होतं तर 68,700 मेट्रिक टन, 68,700 मेट्रिक टन. आणि एकूण 2015 ते 21चा अंदाज बघितला त्या सगळ्या याच्यामध्ये तर श्रीलंकेचं उत्पादन आधी 2018मध्ये त्यांनी कांदाचं जे उत्पादन सुरू केलं तर साधारण 22,000 टन कांदा त्यांना झाला. त्याच्यानंतर 21मध्ये तो 68,000 टनांपर्यंत पोहोचला. आता त्यांचं जे ॲव्हरेज जे आहे ते साधारण 16 ते 20 टन आहे. आपलं जे ॲव्हरेज आहे सरासरी सगळ्या लेट खरीप, खरीप वगैरे याचं जर पकडलं ते साधारण 19 टन प्रति हेक्टर आहे. आता यांचं साधारण 16 ते 20 हेक्टर आहे, ते आपल्यापेक्षा थोडं फरक आहे आणि जिल्ह्यानुसार पण ते ॲव्हरेज कमी जास्त होतं. आता त्यांच्या कांद्याची टिकवण क्षमता काय ते बघूया. जसं आपण म्हणालो की भारतीय कांदा हा बांगलादेशमध्ये आवडतो कारण आपली टिकवण क्षमता चांगली आहे. विशेषतः रब्बी कांदा जो आहे त्याची टिकवण क्षमता ही साधारण आता तुम्ही बघा, अनेकांनी एप्रिल मे महिन्यामध्ये कांदा चाळीत गेलेला कांदा अजूनही टिकून राहिलेला आहे. काहींचा खराब झाला मान्य आहे, पण तो डिसेंबरपर्यंत टिकतो. तसा तिथे मात्र जो आहे तो स्थानिक आणि काही बियाणं ते इम्पोर्ट करतात, त्याच्यावर तो कांदा आणि त्याचे प्रयोग सुरू आहे. श्रीलंका अजून कांद्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेलं नाही. बांगलादेशला ज्या पद्धतीनं झालं तसं नाही, त्यांचे प्रयोग सुरू आहे. या प्रयोगाचा हा जो काळ आहे, आता 3000 हेक्टर म्हणजे आमच्या विंचूरजवळ जर सगळं शेत मोजलं तर ते जास्त त्याच्यामध्ये होईल. त्याच्यामध्ये म्हणजे विंचूर ते निफाड पट्ट्यामध्ये सुद्धा कांदा जास्त आहे, इतका कमी कांदा श्रीलंकेमध्ये आहे. आता तो जो अहवाल आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की हा कांदा 2 ते 3 महिने जास्तीत जास्त टिकतो, म्हणजे त्यापेक्षा जास्त काळ टिकत नाही, कारण त्याला 2-3 महिन्यातच त्याला अंकुर कोंब फुटायला लागतात, स्प्राउटिंग होतं या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे नाईलाजानं डिसेंबर ते ऑगस्ट या काळामध्ये श्रीलंकेला भारतासारख्या देशातून कांदा आयात करावी लागते. आता श्रीलंका कुठून कांदा आयात करतो आणि आपली निर्यात खरंच श्रीलंकेलाच आहेत का, आपलं सगळी निर्यात श्रीलंकेवरच अवलंबून आहे का, ते पण आपण बघूया. थोडंसं निष्कर्ष सांगतो की श्रीलंकेत साधारण 3 ते 3,500 हेक्टरवर कांदा लागवड होते, 60 ते 70 हजार त्याचं उत्पादन होतं, पण हा कांदा 2 ते 3 महिन्यातच संपवावा लागतो आणि 8 ते 9 महिने कांदा श्रीलंकेला आयात करावा लागतो. आत्ता कांदा निर्यातदार आणि व्यापाऱ्यांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार आता यावर्षी श्रीलंकेचं जे कांदा उत्पादन आहे ते साधारण 50 ते 55 हजार मेट्रिक टन इतकं होण्याची शक्यता आहे. आणि त्यांचा जो कांदा त्याची रोजची गरज किती आहे ते समजून घेऊया. माफ करा, रोजची नव्हे, दर महिन्याला श्रीलंकेला साधारण 22 ते 25 हजार मेट्रिक टन कांदा लागतो. आता त्यांचा जो कांदा आहे त्या हिशोबाने तो 2 महिन्यामध्ये संपेल. ठीक आहे. मागच्या वर्षी संपूर्ण भारतामध्ये मागच्या वर्षीपर्यंतची जी निर्यात होती ती 13,87,000 किंवा 13,50,000 मेट्रिक टन अशी झालेली आहे. एकूण निर्यात आणि त्याचा श्रीलंकेचा वाटा काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला त्याचं हे कळेल. आता माझ्याकडे जी आकडेवारी आहे ते 23-24ची आहे. बांगलादेशमध्ये गेला होता 7.24 लाख मेट्रिक टन, श्रीलंकेत गेला होता 1.70 लाख मेट्रिक टन, मलेशियामध्ये 1,67,000 मेट्रिक टन, संयुक्त अरब अमिरातीमध्ये 1.55 आणि नेपाळमध्ये 0.81. बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, UAE आणि नेपाळ हे जे 5 देश आहे हे भारताचे मुख्य आयातदार देश आहे. त्याच्या खालोखाल मग इंडोनेशिया, व्हिएतनाम, कतार, ओमान, कुवेत वगैरे असंही लागतो. आता मागच्या वर्षी म्हणजे 23-24ला मागच्या मागच्या वर्षी जी होती यावेळची आकडेवारी येईल ती 16 लाख मेट्रिक टन कांदा होता, त्याच्या आधी 25 लाख मेट्रिक टन आणि त्याच्या आधी 15 लाख मेट्रिक टन कांदा. 2021-22ला श्रीलंकेमध्ये गेला होता साधारण 1,63,000 मेट्रिक टन. त्याच्यानंतर 22-23मध्ये निर्यात वाढली, निर्यातीला अनुकूल वातावरण होतं, 2,71,000 मेट्रिक टन. त्यानंतर मात्र त्यामध्ये घट झाली 1,70,000 मेट्रिक टन. साधारण एकूण जर बघितलं तर निर्यातीच्या 9% कांदा गेलेला आहे. मी त्याच्या संदर्भात काही मला आकडे टाकता आले तर बघूया आपण, आता ते बघूया. माझ्याकडे 2023चे हा सगळा चार्ट आहे. याच्यामध्ये आपण बांगलादेशला 31 मेट्रिक टन 31% निर्यात केली होती एकूण निर्यातीच्या. मलेशियाला 14.9% कांदा निर्यात झाला होता. त्याच्यानंतर UAEला झाला होता तो 12.6%, श्रीलंकेला झाला होता 9.15%, नेपाळला साधारण 3.64%, ओमानला झाला होता 3.33%, इंडोनेशियाला झाला होता 5% आणि कतारला झाला होता साधारण 2.95%, म्हणजे साधारण या याच्यामध्ये 3% आसपास. आता या सगळ्यामध्ये ही आकडेवारी आहे. आता श्रीलंका त्यांची कांदा कुठून मागवतात ते बघूया. श्रीलंका साधारण 60% कांदा, 60 ते 61% कांदा भारतातून मागवतात. त्याच्यानंतर 30% कांदा चीनमधनं येतो. त्यानंतर पाकिस्तानमधनं केवळ 6% 8% कांदा येतो. त्याच्यानंतर तुर्कियेमधनं साधारण अर्धा ते 1% कांदा येतो. त्या खालोखाल थायलंडमधनं कांदा येतो तो अगदी 0.11% येतो आणि UAEमधनं सुद्धा 0.15%, म्हणजे अगदीच काहीच नाही त्याच्यामध्ये. म्हणजे सर्वाधिक जो आयातदार देश आहे तो भारत आहे.
आता यावर्षी आपलं जे आर्थिक वर्ष सुरू होतं कांद्याचं ते साधारण एप्रिल ते मार्चपर्यंत असतं. यावर्षी जी निर्यात सुरू झालेली आहे ती निर्यात शुल्क काढून टाकलेलं आहे आपण, त्यामुळे निर्यातीला बऱ्यापैकी वेग आला. तिला थोडी वाढ होईल, पण मागच्या वर्षीच्या तुलनात निर्यात सुरू आहे. तर त्या तुलनेत आतापर्यंत जे आहे एकूण निर्यात जी आहे ती साधारण आपण बघूया एप्रिल, मे, जून, जुलै आणि आताचा ऑगस्ट, म्हणजे 5 महिन्यांची निर्यात होऊन गेली. उरलेला याच्यामध्ये ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये हा निर्यातीचा संथ गतीचा काळ असतो असं निर्यातदारांनी सांगितलं. त्याच्यानंतर ती परत वेग घेईन आणि त्यानंतर तो कांदा जाईल. दरम्यानच्या काळामध्ये श्रीलंकेच्या कांद्याला एक्सपोर्ट ड्युटी वाढलेली असली तरी तो तिथं जाणार आहे. आता श्रीलंकेच्या कांद्याचं उत्पादन जे आहे ते भारताच्या याच्यानुसार किती आहे ते बघूया. सोमवार दिनांक 25 ऑगस्ट म्हणजे काल जी एकट्या महाराष्ट्रामध्ये जी कांदा आवक झाली होती ती साधारण 40,000 मेट्रिक टन. त्यापैकी एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये आवक जी झाली होती ती 2,10,000 मेट्रिक टन आणि एकट्या अहिल्यानगरमध्ये हे झाली होती आवक ती साधारण माफ करा 2,10,000 क्विंटल आणि एकट्या अहिल्यानगरमध्ये झाली होती ती 80,000 क्विंटल. तर या सगळ्या याचं मेट्रिक टनमध्ये कन्व्हर्ट केलं तर अहिल्यानगरमध्ये 8,000 आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एकट्या नाशिक जिल्ह्यातली कालची आवक जी होती ती साधारण 21,500 मेट्रिक टन. थोडक्यात ही जी आवक आहे नाशिक आणि अहिल्यानगर मिळून साधारण 30,000 मेट्रिक टन आवक काल एका दिवशी झाली आणि मागच्या सोमवारी साधारण अशीच आवक होती. म्हणजे थोडक्यात नाशिक आणि नगरची 1.5 दिवसांची किंवा 2 दिवसांची जी बाजारातली आवक आहे तेवढं उत्पादन संपूर्ण श्रीलंकेमध्ये वर्षभरात होतं. आता तुम्ही विचार करा बाजारभावावर किती परिणाम होईल. त्यामुळे बातम्या ज्या येतात त्याची दखल घ्यायला पाहिजे, बाजारावर लक्ष ठेवायला पाहिजे. पण बाजाराचा किती धसका घ्यायचा आणि पॅनिक सेल कशासाठी करायचा. मला काही जणांनी सांगितलं आहे की ऑगस्ट सप्टेंबरचे बाजारभाव सांगा. मी जसं इथं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये की ऑगस्टच्या शेवटी बाजारभाव स्थिर राहतील, वाढणार नाहीत असं मी वारंवार सांगत असतो. आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा साधारण तशीच परिस्थिती राहील, ते फार वाढणार नाही पण घसरणार नाही. या संदर्भात मी ऑलरेडी 2 व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही तिथं जाऊन ते बघू शकता. पुन्हा एकदा आवाहन करतो, कांदा ठेवायचा किंवा विकायचा हा सर्वस्वी तुमच्या याच्यावर हे आहे, तुमच्या मनावर अवलंबून आहे, ही तुमची जबाबदारी आहे. Agro Shivar कोणालाही कांदा ठेवा.